काँग्रेसचे माजी आमदार कैलास गोरंट्याल यांचे शायरीतून भाजपामध्ये जाण्याचे संकेत. गोरंट्याल यांना शायरीचा नाद आहे, ते जाणार नाही. भाजपमध्ये गेल्यास गोरंट्याल यांचा राजकारण संपेल. ओबीसीचे नेते नवनाथ वाघमारे यांचा सूचक वक्तव्य चर्चेत. आईना बनने का हर्जाना भरना है मुझे, मैं तो कब का टूट चुका हूं, अब तो बस बिखरना है मुझे. तुम्हारे हजारों सवालों से अच्छी मेरी खामोशी न जाने कितने राजों को पर्दा करती है. अशा शायरीच्या माध्यमातून मराठवाड्यातील काँग्रेसचे ज्येष्ठ नेते, तीन वेळा काँग्रेसचे आमदार राहिलेले सध्याचे माजी आमदार आणि काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष कैलास गोरंट्याल यांनी भाजपमध्ये जाण्याचे संकेत दिले. पहा त्याच संदर्भातला हा Special Report.
की तुम्ही भाजपच्या वाटेवर आहात असं बोललं जातं आहे, चर्चा आहे. काही वरिष्ठ नेत्यांची सुद्धा तुमची भेट झाली. अस्वस्थ वाटते काँग्रेसमध्ये? तशी काही आहे भावना मनामध्ये का उगाच ह्या अफवा आहेत?
मी या प्रश्नावर एकच शेर म्हणून सांगतोय. आईना बनने का हर्जाना मुझे भरना है मुझे, आईना बनने का हर्जाना भरना है मुझे, कब का टूट चुका हूँ, बस अब बिखरना है मुझे. ये बताए मुझे सादे दिल, और कितने इम्तिहान लेना है मुझे. शायरी ज्याला कळतं त्याचा पूर्ण माझ्या मनात आता माझ्या मनात जे होतं ते मी शायरीमध्ये सांगून दिलं.
आता बिखरणार आहात तुम्ही. तुमच्या काँग्रेसमध्ये बिखरण्यावरती काही तुम्हाला कोणी प्रतिक्रिया मिळते की नाही?
मी त्याच्यावर तुम्हारी हजारे सवालों से न जाने कितने राज को पर्दा करती.
गोरंट्याल यांना शायरीचा नाद आहे, ते जाणार नाही. गोरंट्याल भाजपमध्ये गेल्यास त्यांच्या राजकीय अस्तित्व संपून जाईल. दलित, मुस्लिम, ओबीसी वोट बँक गोरंट्याल यांच्या हातातून निघून जातील. गोरंट्याल काँग्रेसमध्ये मालक आहे, पण भाजपमध्ये गुलाम म्हणून काम करावं लागेल. महायुती असल्यामुळे गोरंट्याल यांना त्यांचे प्रतिस्पर्धी असलेले अर्जुन खोतकर त्यांच्या देखील महापालिका निवडणुकीत जाणीवपूर्वक प्रचार करावा लागेल, असा सूचक वक्तव्य ओबीसीचे नेते नवनाथ वाघमारे यांनी केलंय. वाघमारे यांचं वक्तव्य कितपर्यंत सत्य आहे तो भाग वेगळा, पण पक्ष बदलल्यानंतर गोरंट्याल यांच्यासमोर मोठं आव्हान असणार आहे. गोरंट्याल कसा सामना करतील हे पाहणे अत्यंत महत्त्वाचे असणार आहे.
हे बघा, कैलास गोरंट्याल यांना शेरो शायरीचा नाद आहे. मला वाटत नाही ते जातील, कारण काँग्रेसमधून भाजपमध्ये गेल्यावर आज काँग्रेसमध्ये ते मालक आहेत, तिकडे जाऊन त्यांना गुलाम व्हावं लागणार आहे. आणि जर ते गेले तर नक्कीच विनाशकाले विपरीत बुद्धी असा त्यांचा अर्थ होऊन जाईल. कारण की कैलास गोरंट्याल भाजपमध्ये त्यांनी एंट्री केली तर संपल्याशिवाय राहणार नाहीत. कारण की जो त्यांचा काँग्रेसमुळे त्यांना जो जनाधार आहे, मतदार आहे, दलित, मुस्लिम, ओबीसी वोट बँक त्यांच्या पाठीशी आहे, ते बीजेपीमध्ये गेल्यावर त्यांच्यासोबत राहणार नाही. कारण कैलास गोरंट्याल जर पुन्हा बीजेपीत जर गेले तर नक्कीच त्यांचे कट्टर शत्रू असणारे अर्जुन खोतकर यांची माहिती सोबत असल्यामुळं त्यांना जाणीवपूर्वक त्यांचा महानगरपालिकेला प्रचार करावा लागेल आणि मग यामधून त्यांचा अस्तित्व संपून जाणार आणि खोतकरांना त्याचा नक्की फायदा होईल, पण गोरंट्याल संपलेले दिसतील तुम्हाला.
तर पुढे काय होणार? गोरंट्याल भाजपमध्ये जाणार की नाही? गोरंट्याल विचार करतील, पुन्हा नवीन शायरीच्या माध्यमातून बुलाती है मगर जाने का नाही अशा काय निर्णय घेतील? राजकारणात काही पण होऊ शकते, पण जालन्यात मोठी राजकीय घडामोड घडणार हे मात्र निश्चित. Bureau report, global news Marathi, Jalna.